नमस्कार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या बाबतीमध्ये आपल्याशी संवाद साधण्यासाठी आज हे फेसबुक लाईव्ह केलेलं आहे. आपल्यापैकी अनेकांना कल्पना असेल की ही योजना अतिशय महत्त्वाकांक्षी आहे, महत्त्वाची आहे आणि माता भगिनींच्या अनुषंगाने खूप मोठा आर्थिक दिलासा देणारी आहे. त्यांना सक्षम करण्यासाठी उपयुक्त योजना आहे. ही योजना जी आहे ती मध्य प्रदेशमध्ये काही वर्षांपासून चालू आहे. लाडली बहीण, सॉरी, माफ करा, लाडली बहन या नावाने ही योजना चालू आहे. मध्य प्रदेशमध्ये काही वर्षांपासून चालू आहे. त्याच्यामध्ये काही बदल केलेले आहेत. मोठ्या प्रमाणात अटी नियमांमध्ये सूट दिली आहे आपल्या राज्यात आणि निधी देखील जास्तीचा, म्हणजे महिन्याला 1,500 आपल्याला कल्पना आहे, <clears throat> वर्षाला 18,000 होतात आणि एका कुटुंबामध्ये पात्र असतील तर 2 महिलांना ही रक्कम जी आहे ती मिळणार आहे. त्यामुळे स्वाभाविकच आहे की सर्वसामान्य कुटुंब जे आहे, गरीब कुटुंब आहे, त्या कुटुंबातल्या माता भगिनींना ही योजना खूप लाभदायक ठरणार आहे. विरोधकांनी या बाबतीमध्ये काही खोटं फेक नॅरेटिव्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे. योजना तात्पुरतीच आहे, इलेक्शन पुरतीच आहे वगैरे, परंतु हे साफ खोटं आहे, कारण जवळजवळ 46,000 कोटी रुपयाची तरतूद आपल्या अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे. केंद्रात आपलं सरकार आहे आणि राज्यातही आपलं सरकार आहे, येणारं सरकारही आपलं राहणार आहे. त्यामुळे निधीच्या बाबतीमध्ये निश्चितपणे कुठली अडचण येणार नाही. अशा प्रकारच्या जनकल्याणाच्या योजना ज्या आहेत त्या निश्चितपणे व्यवस्थितरित्या पुढच्या काळात देखील चालू राहणार आहेत. त्यामुळे त्या बाबतीत आपण बिलकुल निश्चिंत राहावं. या योजनेला प्रचंड प्रतिसाद मिळतोय हे आपल्या सर्वांना जाणवत असेल आणि काही अडीअडचणी लोकांच्या लक्षात आल्या असतील, आता त्या बाबतीत देखील आज आपल्याला चर्चा करायची आहे. ब्रॉडली आपल्याला सांगायचं म्हटलं तर आपल्या राज्यामध्ये 1 कोटीपेक्षा जास्त फॉर्म्स हे ऑनलाईन झालेत आणि 1 कोटीपेक्षा जास्त फॉर्म जे आहेत त्याला मान्यता देखील मिळालेली आहे. त्यामुळे 18 ऑगस्टला पूर्वसंध्येला आपल्याला या सर्व 1 कोटी किंवा त्यापेक्षा जे काही अधिक असतील त्या 1 कोटी अकाउंट्सवरती 3,000 रुपये प्रत्येक अकाउंटवरती जमा होणार आहेत. 31 जुलै अखेरला जे अकाउंट्स क्लिअर झालेले आहेत, जे फॉर्म्स अपलोड झाले आणि ओके केलेले आहेत, प्रमाणित केलेले आहेत, त्याच्या बाबतीमध्ये पहिल्या ट्रांचमध्ये, पहिल्या टप्प्यामध्ये हे 3,000 प्रमाणे पैसे उपलब्ध होणार आहेत. स्वाभाविकच आहे, की पुढच्या काळामध्ये जे फॉर्म्स ऑनलाईन झालेत आणि जे मंजूर होतील त्या सगळ्या फॉर्म्सचे पैसे दुसऱ्या टप्प्यामध्ये उपलब्ध होणार आहेत. ही प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि ती पुढे चालणार आहे. त्याबद्दल कोणाच्या मनामध्ये कुठलीच शंका असायचं काही कारण नाही, हे मला आपल्याला सांगायचं आहे. ही योजना सर्व जातीच्या, धर्मांच्या माता भगिनींसाठी आहे, हेही आपल्याला कल्पना आहे. आणि आपल्या राज्यातल्या प्रत्येक पात्र माता भगिनींना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करणं अपेक्षित आहे. शासकीय यंत्रणा, अधिकारी आणि कर्मचारी हे खूप मोलाचं काम करतायत. अंगणवाडी सेविकांना प्रामुख्याने जबाबदारी दिलेली आहे आणि इतरही कर्मचारी मदत करतायत. ऑनलाईन केलेल्या प्रत्येक फॉर्मला या कर्मचाऱ्यांना 50 रुपये मिळणार आहेत आणि आपण देखील स्वतः ऑनलाईन करू शकता, घरी बसल्या ऑनलाईन करू शकता. गेल्या 2-3 दिवसापासून पोर्टलला काही अडचणी आल्या होत्या, सॉफ्टवेअरचे काही प्रॉब्लेम होते, परंतु त्या अडचणी आता दूर करण्यात आलेल्या आहेत. आजच फरक जाणवायला सुरुवात झाली आहे आणि उद्या परवा आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये फॉर्म्स ऑनलाईन करणं शक्य होणार आहे. आपल्या काही अडचणी असतील तर जरूर आपण मांडाव्या या बाबतीमध्ये, कारण आत्ताचा फेसबुक लाईव्ह जो आहे तो आपण केवळ लाडकी बहीण या योजनेच्या बाबतीत केलेला आहे. पीक विम्याच्या बाबतीत, अनुदानाच्या बाबतीत आपण परत फेसबुक लाईव्ह घेणारच आहोत. माझी विनंती आहे की आज या अतिशय महत्त्वाच्या योजनेबाबत आपण बोलूया. आपल्या माता भगिनींना हक्काचे दर महिन्याला पैसे मिळणार आहेत. बाकी बरेच मुद्दे आपण मांडताय, त्याच्यावरती मी नंतर बोलेन, पण आज प्रामुख्याने आपल्याला लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत बोलायचं आहे. सोयाबीन अनुदानाच्या बाबतीत मी एवढंच सांगेन की हेक्टरी 5,000 प्रमाणे आपल्याला पुढच्या काळामध्ये, नजीकच्या काळामध्ये ते अनुदान 2 हेक्टरपर्यंत मिळणार आहे. आणि हे मी आपल्याला सांगेन की सोयाबीनचे दर जे आहेत आता जे कमी आहेत ते आपल्याला पुढच्या काळामध्ये वाढताना दिसतील. त्या बाबतीमध्ये योग्य ती पावलं सरकारच्या माध्यमातून उचलली जावी यासाठी आमच्या सर्वांचा पाठपुरावा आहे आणि मला खात्री आहे की केंद्र सरकार, राज्य सरकार या बाबतीमध्ये अतिशय गांभीर्याने पावलं उचलेल. सोयाबीनचे दर वाढवण्याच्या बाबतीमध्ये निश्चितपणे पावलं उचलली जातील.
मला वाटतं जास्त काही अडचणी दिसत नाही आहेत. योजना योग्य पद्धतीने राबवली जाते याबद्दल निश्चित समाधान आहे. मी सांगितल्याप्रमाणे सर्वच्या सॉफ्टवेअरच्या थोड्या अडचणी होत्या, त्या आता दूर केलेल्या आहेत आणि आपल्याला उरलेले जे फॉर्म्स आहेत ते आता ऑनलाईन करायला फार अडचण येणार नाही. आपण जरी ऑफलाईन फॉर्म शासकीय अधिकारी, कर्मचारी किंवा कार्यकर्त्यांकडे दिला असेल तर निश्चितपणे ते ऑनलाईन करून घेतील. आपण काळजी करू नका, अजून वेळ आहे. असं नाही की योजना लगेच बंद होते, त्यामुळे याविषयी आपण काही काळजी करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. आपण कृपया काळजी करू नका आणि ही अतिशय महत्त्वाची, महत्त्वाकांक्षी योजना जी आहे या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे, सहकार्य करावं, ही परत एकदा आपल्याला विनंती करतो आणि इथे मी थांबतो. धन्यवाद.